बारामतीच्या अनेक गावांत सध्या भारत संचार निगम लिमिटेड सरकारी मोबाईल सेवा विस्कळीत आहे. त्यामुळे असंख्य कृषी कार्डधारक शेतकरी ग्राहक त्रस्त आहेत. राज्यात शासनाच्या वतीने भारत संचार सेवेसाठी कोट्यवधी रुपये खर्च केला जातो, परंतु या व्यवस्थेत कार्यरत असणारे कर्मचारी, अधिकारी यांची सध्या मनमानी सुरू आहे. शेतकरी, कृषी मोबाईल कार्डधारक ग्राहक तसेच घरगुती जोडणी असणारे फोनधारक या संचार सेवेमुळे त्रस्त आहेत. बारामतीच्या अनेक गावांत मोबाईल नेटवर्क खंडित होणे तसेच वारंवार बिघाड होण्याच्या अनेक तक्रारी हे कायमचे आहे. मोरगाव राज्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळ असून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना विस्कळीत सेवेचा नाहक त्रास सहन करावा लागतोय.
मी पोपट काशीनाथ तावरे, राहणार मोरगाव. मोरगावचं जे टावर आहे ते बी एस एलचं का टावर अजिबात चालत नाही, मोबाईल बंद पडतात. शेतकऱ्याचे कार्ड घेतलेले ती सुद्धा फायद्याची नाहीत आणि मोबाईल तर कुठल्याही वर्षा वर्षाची कार्डाला बॅलन्स टाकला त्याचा काहीच आमचा उपयोग होत नाही. जर बॅ कार्ड चालत नसेल तर मग त्या बी एस एल बंद केलेलं नाही का बरे? त्याच्यामुळं हां.
प्रतिनिधी Manohar Taware, N T V news Marathi, Baramati, Pune.